नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. उपवासाला साबुदाणा खिचडी, भगरचे पदार्थ, एखादी चटणी, आमटी आपण नेहमीच करतो, पण त्यामध्ये एखादा गोडाचा पदार्थ असल्यावर आणि त्यातल्या त्यात उपवासाचे गुलाबजाम असेल तर मग काय पर्वणीच नाही का? तर आज आपण उपवासाचे गुलाबजाम करतोय. यासाठी खवा वापरलेला नाही, परंतु त्यापेक्षाही अप्रतिम चवीचे रसरशीत असे गुलाबजाम तयार होतात. अतिशय मऊसूत, रसरशीत, तोंडात टाकताच विरघळणारे. वा, मस्तच. काय सांगू तुम्हाला, पण करून पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि एकदा कराल ना तर नेहमीच करून खाल, घरातील मंडळी खुश झाल्याशिवाय राहणार नाही. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण उपवासाचे गुलाबजाम करतोय, तर नक्कीच आपण हे रताळ्यापासून बनवतोय. तर आता त्यासाठी मी इथे अर्धा किलो वजनी असे रताळे घेतले आणि मध्यम आकाराचे तीन रताळे घेतले आहे. स्वच्छ धुवून घेतले, कारण या रताळ्यावर माती असते. स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत आणि त्याचा शेवटचा आणि पुढचा समोरचा भाग काढून घेतला आहे. तर आता हे रताळे आपल्याला सगळ्यात पहिले वाफवून घ्यायचे. तर आता हे कुकरमध्ये वाफवायचे नाही, कारण कुकरमध्ये जर वाफवले तर हे गिळगिळीत होतात आणि हे अगदी जास्त पाणी शोषले जातं आणि मग आपले गुलाबजामुनला चांगलं टेक्चर येत नाही. तर अशा पद्धतीने पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, वरतून चाळणी ठेवली आहे आणि हे रताळी आपल्याला मस्त फक्त दहा ते पंधरा मिनिटात वाफवून घ्यायची आहे. रताळी अगदी पटकन वाफवली जातात. आता अशा पद्धतीने वाफवल्यामुळे काय होतं, ही रताळी अशी थोडीशी कडकच राहतात, परंतु थोडीशी आतून नरमसुद्धा असतात आणि त्यामुळे आपल्याला गुलाबजामुन करताना याचं टेक्चर खूप चांगलं येतं. तर आता बघा, आपण याची साल काढून घेऊ. तर ही रताळी खूप जास्त गिळगिळीत शिजलेली नसल्यामुळे आपण याची पिलरच्या साहाय्याने सुद्धा साल काढू शकतो किंवा अशा पद्धतीने आपण हाताने सुद्धा याची साल काढून घेऊ शकतो. तर अशी ही साल काढून घ्यायची आहे. तर बघा, आता पूर्ण रताळ्याची साल काढून झाली आहे. आता ही रताळी आपल्याला मॅशरच्या साहाय्याने मॅश करायची नाही, तर किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायची आहे. जी आलं किसायची किसणी असते ना बारीक छिद्राची, त्याच्याने असे किसून घ्यायचे. म्हणजे काय होतं, हा जो रताळ्याचा लगदा आहे अगदी छान असा मऊसूत आणि सॉफ्ट असा तयार होतो. यामध्ये अजिबात कुठेही गुठळी राहत नाही. म्हणजे आपल्या गुलाबजामुनला खूप चांगलं असं टेक्चर येतं आणि मऊसूत असे आपले गुलाबजामुन तयार होतात. तर बघा, आता अशा पद्धतीने ही सर्व रताळी मी किसणीच्या साहाय्याने किसून घेतली आहे.
तर आता बघा रताळी अगदी छान अशी एकजीव अशी इथे मॅश झाली आहे. हाताने असं आपण दाबून घेतलं तर मस्त असा गोळा तयार होतो. आता याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे, म्हणून आता एक मी मोठी ताट घेतलं आहे आणि आता त्यामध्ये हे रताळ्याचं मिश्रण आपण यामध्ये घालून घेऊ. तर आता यामध्ये आपण खवा वापरणार नाही, तर आता इथे खव्याच्या ऐवजी आपण मिल्क पावडर घालतोय. तर आता एक वाटी मिल्क पावडर मी घेतली आहे. तर आता पूर्ण घालायची नाही एकाच वेळेला, अगदी थोडं थोडं आपल्याला घालायची आणि या रताळ्याच्या गरामध्ये सगळी मिल्क पावडर छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची. तर अशा पद्धतीने हे मिश्रण चांगलं असं चुरून घेतलं ना तर आपले तयार होणारे गुलाबजाम छान असे जाळीदार आणि हलके तयार होतात. तर आता त्यासाठी आपण अगदी चिमूटभर इथे बेकिंग पावडरसुद्धा घालणार आहोत. बेकिंग पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल, परंतु असेल तर आवर्जून घाला. याला गुलाबजामुनला छान जाळी येते आणि मस्त गुलाबजामुन आपले हलके तयार होतात. तर आता मिश्रण मला थोडंसं पातळच जाणवतंय, तर आता आणखी थोडीशी मिल्क पावडर मी यामध्ये घालून घेत आहे. तर आता परत मिल्क पावडर घालून याचा छान असा मी मऊसूत असा डो तयार करून घेते. तर बघा किती छान असं वाटतंय की अगदी आपण खव्याचेच गुलाबजाम करतोय, कोणीच म्हणणार नाही की हे रताळ्याचे गुलाबजाम आहे. आणि बघा इतका मऊसूत आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा की जेव्हा आपण त्याचा असा बॉल तयार करू तर तो अजिबात कुठेही त्याला क्रॅक नसली पाहिजे, अगदी छान असा गुळगुळीत आपला बॉल तयार झाला पाहिजे. तर आता एक चमचाभर साजूक तूप घालून घेते आणि परत त्याला आपण चांगलं एकदा तिंबून घेऊ. म्हणजे साजूक तूप घातलं की टेस्ट पण छान येते आणि हे बॉल तयार करताना हातालाही चिकटत नाही आणि याला मऊसूत असं आपल्याला टेक्चर येतं. तर आता बघा आपला गोळा इथे तयार झाला आहे. आपण नेहमीच्या गुलाबजामप्रमाणेच आपल्याला हव्या त्या आकारामध्ये, लहान आकारामध्ये, मध्यम आकारामध्ये किंवा मोठ्या साईजमध्ये जशा पद्धतीने आपल्याला आकार आवडतो त्या पद्धतीने याचे गोळे तयार करून घ्यायचे. बघा किती पटापट अगदी सहज आपले हे गुलाबजामुनचे गोळे तयार होतात, कारण मिश्रणच आपण इतकं छान असं मऊसूत तयार केलं आहे की अगदी पटकन एका सेकंदातच बॉल तयार होतो. तर आता अशा पद्धतीने सगळे गुलाबजामुन मी इथे तयार करून घेतले आहे. तर आता यावर आपण झाकण ठेवूया आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तर आता गुलाबजामुनसाठी आपल्याला पाक लागणार आहे, तर त्यासाठी एक कप मी साखर घेतली आहे आणि साधारणपणे दोन ते पावणे दोन कप असा यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. तर आता ही साखर आपल्याला सर्वप्रथम छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. चवीसाठी आपण थोडेसे इथे केशरचे काही धागे घातले आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. केशरच्या ऐवजी आपण वेलची पूडसुद्धा घालू शकता किंवा आपण इथे रोज इसेन्स असेल आपल्याकडे तर ते सुद्धा आपण घालू शकता. तर आता बघा साखर यामध्ये चांगली अशी मिक्स झाली आहे. तर आता पाक आपला कसा करायचा तर आता ते बघूया. तर आता साखर एकदा यामध्ये मिक्स झाल्यानंतर या पाण्याला उकळी येते आणि उकळी आल्यानंतर पाच मिनटं आपल्याला याला कंटिन्यू मोठ्या फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. म्हणजे आपोआप हा पाक छान असा परफेक्ट गुलाबजामुनसाठी तयार होतो. तर आता बघा पाच मिनटं झाले आणि आता बघा बोटाने असं आपण पाकाला टच केलं तर तार तर येत नाही पण असा चिकटपणा येतो. तर बस इतकाच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, त्याला एक तार किंवा दोन तार असा अजिबात येऊ द्यायचा नाही. तर आता अशा पद्धतीने आपला इथे पाकसुद्धा तयार झाला आहे. गॅस बंद केला आहे आणि आता सर्वात शेवटी यामध्ये मी वेलची पूड घालून घेतली आहे. तर आता आपला पाक तयार आहे, याला आपण बाजूला ठेवू. तर आपला पाक तयार होईपर्यंत एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता तेल छान गरम झालं आहे आणि गॅसची फ्लेम इथे मी मध्यम ठेवलेली आहे. आणि आता तेल आपल्याला खूप गरम करून घ्यायचं नाही, मध्यम गरम असं आपल्याला तेल हवं आहे. तर आता यामध्ये आपण गुलाबजामुन घालून घेऊ. आता सगळ्यात पहिले आपल्याला एक साधारणपणे दोन ते तीन मिनटं हे गुलाबजामुन आपल्याला हलवून घ्यायचे नाही, नाहीतर हे तळाला थोडेसे चिकटतात आणि मग आपण लगेच हलवलं तर हे तुटू शकतात. तर आता हे गुलाबजामुन आपल्याला अशा पद्धतीने झाऱ्यावर घ्यायचे आणि याला असं छान गोल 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 फिरवलं की ते सगळीकडनं एकसारख्या रंगावर तळले जातात. जर आपण याला असं हलवलं नाही किंवा याला जर असं फिरवलं नाही तेलामध्ये तर काही भाग याचा डार्क होतो आणि काही भाग तसाच आपला फेंट राहतो, मग हे गुलाबजामुन दिसायला चांगले दिसत नाही. तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्यामध्येच याला असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे एकसारख्या रंगावर हे सगळे गुलाबजामुन तयार होतात. तर आता बघा गुलाबजामुन आपले मस्त तळून झालाय, याच्यापेक्षा जास्त डार्क रंग येऊ द्यायचा नाही, मस्त गोल्डन रंग आलाय. इतपतच हे तळून घ्यायचे आहेत. आणि आता बघा अजिबात हे तेलकट होत नाही किंवा थोडंसंही तेल शोषून घेत नाही. तर आता जो आपण पाक इथे तयार करून ठेवला आहे बाजूला, त्यामध्ये लगेच आपण आता हे गुलाबजामुन याच्यामध्ये घालू आणि याला ढवळून घेऊ. तर आता दुसरी गुलाबजामुनची बॅचसुद्धा मी तळायला घेतली आहे. तर बघा अशा पद्धतीने झारा किंवा चमचा असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे गुलाबजामुन एकसारख्या रंगावर तळले जातात. तर आता मस्त आपली इथे दुसरी गुलाबजामुनची बॅचसुद्धा इथे तयार झाली आहे. तर आता ते सुद्धा गुलाबजामुन आपण या पाकामध्ये टाकून घेऊ. आता तिसरी बॅचसुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेत आहोत.
तर एकदा गुलाबजामुन याच्यामध्ये घालायचे आणि साधारण एक मिनिटभर याला बिलकुल हलवायचं नाही आणि एक बाजू सेट झाली की मग हलवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने सर्व गुलाबजामुन मध्यम आचेवर आणि अतिशय कमी टेम्परेचरच्या तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे. थोडंसं तेलाचं टेम्परेचर जर वाढलं तर लगेच गुलाबजामुनचा रंग डार्क होतो आणि आतून ते कच्चेच राहतात. तर आता बघा इथे आपले सगळे गुलाबजामुन तयार झालेत. बघा सगळे छान असे पाकामध्ये डीप झाले आणि पाकसुद्धा खूप जास्त गोड केला नाही आपण, कारण यामध्ये आपण फक्त एक कपच साखर घातली. आता गुलाबजामुन बघा फक्त दहाच मिनिटात हे गुलाबजामुन छान असा पाक शोषून घेतात. खव्याच्या गुलाबजामुनच्या तुलनेत अतिशय कमी वेळात तयार होतात, मऊसूत होतात आणि याचं टेक्चर कोणीच म्हणणार नाही की हे रताळ्याचे गुलाबजामुन आहे. खायला तर इतके भन्नाट लागतात, नक्की करून बघा आणि उपवासाची तर लज्जत हे गुलाबजामुन नक्कीच वाढवतील. तर उपवासालाच काय, केव्हाही आपल्याला असे गुलाबजामुन खायची इच्छा झाली तर रताळ्यापासून आपण गुलाबजाम नक्की करा, अतिशय हेल्दी ऑप्शन आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. लवकरच भेटू अशा छानशा गोड रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.